मित्रांनो, 6:30 वाजून गेलेत आणि मी हातपाय फितपाय धुल्यात, जरा कठीण पिठीण करून आलोय खटाखटमध्ये टाकाटकमध्ये. आमचे गुरं आल्यात वाटतंय बहुतेक. चालला असा अंधार पडायला लागलाय हो का. काय सांगावं तुम्हाला, दशा चालू आहे. उडीत उपणून भरायचं चाललंय नियोजनवर. भरल्या मी काय गोण्या भरल्या, घरच्यांना म्हणलं तुम्ही भरा आता, मी जातो गणपती पशी जरा लाईट पीठ लावतो थोडी मस्तपैकी. तवर गुरं हितवर पोचत्यान असं वाटायला लागले. गुरं जवळ आले ते आलीच म्हणायचं, जवळचा काय संबंध आहे, आलीच. आणि आज लय कामाचा सिलसिला आहे मित्रांनो, काय सांगा तुम्हाला, कामाने फार बेकारी झाली. आणि आमचं अनभाची गुराव काही भांडण टाकाटक खटाखटमध्ये उडीत बी त्यांनी वाळू घातला, वाळू घातला वाटतं तिकडे. आणि लाईट का बोर्डात आहे. हाय असा विषय. मशीन चालू होती काय ना बहुतेक. केलं चालू मित्रांनो मी घेतलं हो का मस्त पे गणपती पुढचं डेकोरेशनचा विषय चालू केला. लेझर फिजर कोण नाही इथं सध्या तर. सध्या तर आम्हीच आहे, मीच आहे म्हणायचं थोडक्यात. अनुभवाच्या घरातले बी सगळे घरात बसल्या, ते बाहेर कोण नाही. रोप खुरपाय बाया लावल्या, ते बाया येणार शनिवारी. बायात भेटत नव्हते पण भेटल्यात कस तरी. मी सकाळी लागलो होतो गवत काढायला, पण म्हणलं बाया भेटल्यात म्हणलं जाऊन द्या, विषय सोडून द्या. चाललंय नियोजन मित्रांनो हळूहळू हळूहळू. काय आपण वरचा वाळायला खाल्ला वाळायचा अजून. हा चाललंय छे भाऊ तिकडं. कुठं चाललाय रे? येडा करायला चाललाय. हा हा चाललाय तो राम. आणि वहिनी काय आली बाहेर, वहिनी आली ती बाहेर, आता गेल्या घरात. आणि आमचे गुरं थोडक्यात प्रस्थान झाले. भैयासाहेबांनी फोन केला पण भैयासाहेब काय अजून आलेले दिसा नाहीत, कुठे गेलाय काय माहीत बाहेर. आता काय मी काय व्हिडिओ बंद करीत नाही, अंधार पडायला लागलाय. गुरं बांधायचे काम असेल सिलसिला व्हिडिओ बंद करीत नाही. अहो का एक डॉनची एंट्री झाली, हळूहळू हळूहळू सगळी यायला लागल्यात. तुम्हाला आमचं कमबॅक दावतो करून. हो का? कसं आहे? चला रेषेत कसं आहे काम? बंद करा, बंद बंद.
आमच्या आबा आल्या तर गुरावून गुर राखून मस्तपैकी. होय आबा, काम करावं लागतंय हो का असं एवढं सांभाळावं लागतं 10 करा आबाला आमच्या.
काय करावं मित्रांनो?
कष्ट करावं लागते होय आबा.
पर्याय नाही.
पर्याय नाही. फु! चला.
घरी आहे कोण?
घरी नाही कोण, वर आहे. चला. काय नाहीत करीत, जाते ते बराबर गोट्यात. मित्रांनो, जाते गोट्यात. एक ती वासरू आहे काळ, ती जाते तिकडे पाणी प्यायला. बघा आबा आमचं कसं ठोकं लावतात बघा. आबा लय ठोक्याशिवाय बात करीत नाहीत, लय चॅप्टर येत नाहीत, उदायतात मग. हा ना इकडं, हा ना पिशवी खाली ठेवून बांधा. नाही इथं उभा. हा हा. बांधा एक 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 एक. वासरं बाहेरच बांधायची असते ना.
हो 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 हो.
गै धरा गै आबा. ती बारकी बांधा आधी. हो हो हो. तिकडं चाललंय तो. लय अवघड आहे मित्रांनो, वासरांचं लय अवघड काम आहे. काय सांगा. शेडमध्ये घाला, शेडमध्ये घाला. तुम्हाला आज धावतोय डायरेक्ट. विषय कसा असतो आमचा. ते लोहाण्यावालं लय घोड्याचं आहे बघा. आणा बाहेर इकडे बांधा. मी व्हिडिओ बंद करीन नाही, लय उशीर झाला, अंधार पडायला लागल्यामुळे चालू ठेवला आहे. याची तुम्ही नोंद दक्षता घ्यावी. चाललंय हो काही असे आत राहिलेत उभा सगळं घ्या. अयो, दुपारा गेलो मित्रांनो करमायला आणि करमायला गेल्या झाला गाडीचा घोटाळा आणि मग या उशीर झाला. सगळा राडात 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 राडा, सगळा राडात स्वच्छ झाला. आ
थोडा मोठा लेटावं लागतं असल्यावर ते घास बसतं काय.
जाऊन दे, बसून दे. आता काय म्हणून करावं. बाबा म्हणते ती मोतारी का झटकली नाही. म्हणलं जाऊन दे आता, सकाळी चेतोडा होता चालू, मी शेण उचललं, मला नाही झालं काम करणं. आता काय करा, नाही झालं ती नाही झालं, झालं ते झालं, तर काय करावं मग. काय खाते काटकी खाते हो काही हल नाही तिकडे धरला बघा हो. असं काम आहे नात करते काय आमचं. संध्याकाळचं कामकाजच हे असते गुरांचं, बाकीचं काय नसते. आमचा धंदा उरकू उरकू जार व्हावं लागतं आले की.
ताय ती नेलेल्यातली निघती का घरी ती? होय, बर बर. काय ह कुठं चाललाय तिकडे? लगेच लगेच लोबरापाना करायचा. असं करावं लागते आणि काय करता. वहिनी काय घेऊन चालल्यात काय माहिती तिकडे. चालल्यात काहीतरी घेऊन. आमच्या अण्णाचं चाललंय शेरडाचं नियोजन. आणि कोंबड्याला ताप देते मित्रांनो. हो का बघा, किती तळवट हातातल्या अंगणात उडीत पसरायला तयावत नाचतात ते. काय लय अवघड आहे म्हणून. कुठला मेळ बसतो आणि कुठला नाही हाच प्रश्न पडलाय. येऊन देऊन झाड आली ना आता उपणल्यावर काय करते मग? बचकट निघणार. वॉलेट केल्यावर काय होईल? वॉलेट केलं तर मित्रांनो उडीत काढला असं, त्यामुळे बचकट जास्त आलंय. तर थोडी बारकी मशीन, लय मोठ्या मशीन नाही येत, पण थोडी बारकी आमच्या राजबाबाची मशीन, त्यामुळं येते थोडंफार त्यात घाण. जाऊन द्या, उपणल्या होतंय नीट, तसं काय नाही विषय. फुटफिट काय येत नाही, पण तेवढे काय उडत फुटत नाही, काय नाही, क्लिअर होतंय. तसं काय नाही नियोजनचा विषय. ही जंगी नाही काय बांधला हो काय? आमचं वासरू किती गुन्हे बघा ना, बांधता उभा राहिले झाडाखाली. या बाकीच्यांना दररोज जेर व्हावं लागते, तरी बी गवत नाही. इतकं अवघड आहे म्हणा, काय सांगावं. तो का तो कसं बघते बघा ज्यानी ते ज्यानी गाभण आहे आता, ती आई होणार आहे, ती होणार आहे आई. विषय टॉपचा. चला झापूक झुपूक मध्ये झालंय मित्रांनो सगळं असं नियोजन. आणि आबाचं गुरु बांधायचं चाललंय. मी थांबलो इथं थप्याला. का रे कृष्णा, काय म्हणतो? लावली लाईट ही, जा तिकडे खेळायला. झाडून ही काढ जा गणपती पसलं. वात नसली तर वात लाव, आगाडा हराळ लाव, चांगली नवी बघून जा. कृष्णाला सांगितलं म्हणलं गणपती बसलं नियोजन बघ जरा, झाडून ही काढ म्हणलं. पोरं कामदार आहेत तशी, पोरं काय बेहाजोगं नाही. मग आमचं निमार्द गँग झालंय बांधून मस्तपैकी. आणि दोन चार दोन तीन गाया दोन वाजता राहिलेत बांधायची, मग झालं ओके नियोजन. काय चाललंय यांचं? झाकाय चाललंय वाटतं उडीत अनुभवाचं त्यांचं झालं ओके. त्यांचं बी आलं आता उडीत वाळत, त्यात काय वादच नाही. आणि आमच्या बाबल्याचा त्यांचा तिकडं माळावर तो का मला दिसते का नाही काय माहित, ट्रॅक्टर टाळली तो त्या लिंबापाशी दिसते का तो का तिथं तिकडं भरते ते काढते ते आणि भरते टाळली माळावर नेऊन करत्यान वाटतंय.
चालेल सगळ्यांना संध्याकाळच्या टायमाला कामं चालू झाले. म्हणजे माणसं करतात आमची सायंकाळच्या सुद्धा काम. म्हणजे काय असं नाही बुवा आता 5 वाजल्या तर घरी जाणं असं काय नाही. जवळ दिसतंय तवर कामं करतात आमच्या वस्तीची. कामदार माणसं आहेत. हो चला, पोरं करते स्वच्छता गणपतीपाशी. तुम्हाला तिथं जाऊन धावतो. मस्त माझा 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला तरी बी धावतो. धाव का तो त्यांनी शर्ट काढलाय. ती बाकीची झाडझूड करते. छोटे आहे, अंकी आहे, कृष्ण आहे. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सकाळच्या भागात. चला व्हिडिओ करतो एंड.